Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज ठाकरेंचे निष्ठावंत असलेले संतोष धुरी यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. हा राज ठाकरे यांना मोठा धक्का मानला जातोय. राज ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणून संतोष धुरी ओळखले जातात, परंतु वॉर्ड क्रमांक 194 मधून ठाकरेंच्या nishikant shinde यांना उमेदवारी दिल्याने धुरी काहीसे नाराज होते. पण आता त्यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतली आहे. संतोष धुरी राज ठाकरेंचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. अनेक आंदोलनांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग देखील होता. धुरी यांना 194 मधून निवडणूक लढवायची होती, परंतु ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये ही जागा uddhav Thackeray यांच्या पक्षाला सोडण्यात आली. ठाकरेंचे आमदार सुनील शिंदे यांच्या भावाला ही जागा हवी होती, त्यामुळे ही जागा ठाकरेंना सोडण्यात आली होती. ठाकरेंच्या सेनेकडनं nishikant shinde यांना उमेदवारी देण्यात आली आहे, त्यामुळे धुरी नाराज झाले होते. या सगळ्यानंतर धुरी आता काय म्हणालेत ते पाहूयात.
नक्कीच कसं आहे की मी काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. नितेशजी राणे होते, त्यांच्यासोबत मी गेलो होतो. मला बरं वाटलं एवढं की मला त्यांनी तात्काळ भेट दिली, माझी कदर केली, मला बोलून घेतलं बंगल्यावर. नितेशजी राणे यांनी परवाच्या दिवशी मला संपर्क केला. सिंधुदुर्गावरून ते आले माझ्यासाठी, रात्री आले, सकाळी परत 6 वाजता परत त्यांनी फ्लाय केलं. काहीतरी त्यांना माझ्यामध्ये दिसलं असेल, वाटलं असेल, माझ्याबद्दल चांगलं काहीतरी वाटलं असेल, त्या कारणास्तवच ते आलेत, मला भेटलेत आणि ते म्हणाले की आपण सन्माननीय फडणवीस साहेबांची भेट घेऊया. त्याप्रमाणे त्यांनी फडणवीस साहेबांना मेसेज टाकतात, तिकडून त्यांचाही मेसेज आला लगेच की त्यांना घेऊन या उद्या. त्याप्रमाणे मी काल जाऊन भेटलो त्यांना, त्यांची सदिच्छा भेट घेतली, अर्धा तास गप्पा झाल्या, बरं वाटलं भेटून, चांगल्या गप्पा झाल्या. आणि बाकी जे माझं पॉलिटिकल जे काय आहे ते मी दुपारनंतर तुम्हाला नक्की कळवेन.
संतोषजी, पण तुम्ही भाजपमध्ये जाणं यामागे कारण काय? तुम्ही 194 मधून तुम्ही इच्छुक होता, तुम्हाला सांगितलं होतं.
मी तिकीट वगैरे हा विषयच नाही येत नाहीये, तिकीट वगैरे हा विषय नाहीच आहे.
नाही नाही, तिकिटाचा विषय नाही. 194 मधून तुम्हाला आधी सुरुवातीला सांगण्यात आलं.
नाही नाही, हे कसं आलं माहिती आहे ना की त्या दिवशी पण मला वाटते की कोणीतरी कुठल्या तरी चॅनलने एक बातमी लावली, not reachable, not reachable.
हा.
त्याच्यानंतर त्याचा एवढा गवगवा झाला की not reachable, not Dhuri, Santosh Dhuri नाराज. मलाच माहिती नव्हतं, मलाच कळलं नाही. त्याप्रमाणे म्हणजे उगाच एखादं बोलतात ना की नाराज झाला अशी बातमी बनवणं हे पण चुकीचं होतं.
निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही
मी काय नाराज वगैरे निवडणुकीच्या याच्या कारणाने वगैरे नाही. आणि जे काय आता जे पॉलिटिकल जे आहे, म्हणजे जी दिशा असेल माझी किंवा का असेल, ते मी दुपारी नक्की तुम्हाला कळवेन. मला थोडा वेळ द्या. तुम्ही एवढी माझी दखल घेतली आणि मला भेटायला सकाळीच आला तिकडे, त्याबद्दल मी खरोखर मनापासून
भाजपने कदर केली हे त्याचं उत्तर आहे का?
राज साहेबांनी तुमच्याशी संपर्क साधला का? raj Thackeray यांनी तुमच्याशी संपर्क साधला का?
मला माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही, माझ्याशी कोणी बोललं नाही.
संदीपजी देशपांडे तुमच्या अत्यंत जवळचे आहेत, जयवीरूची जोडी म्हणून ओळखली जाते.
त्यांनी पण माझ्याशी संपर्क झाला, माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही. मी आज नेहमीप्रमाणे इकडे आलो, इकडे मला भेटले ते मित्र म्हणून मला भेटले ते.
पण
पण ती जर
नक्कीच कायम राहील आता जर त्यांनी ठेवली तर.
पण एकंदर पाहिलं गेलं निवडणुकी.
पण जाण्यापूर्वी तुम्ही राजसाहेबांना याबद्दल सांगितलं होतं का त्यांना?
नाही, मी कोणाची चर्चा केली नाही. मी हा निर्णय 2 दिवसात घेतला आणि मी प्रवेश.
तुम्ही भाजप पक्ष हा का निवडला? कारण इतरही पक्ष आहेत, कारण तुम्ही आधीपासून भाजपवरती सगळेजण टीका करत होते, पण तुम्ही भाजप का निवडला?
सर, जसे आम्ही सगळ्याच पक्षावर टीका करत होतो, विरोधक असला की एकमेकांवर टीका करतो, तसे वेगवेगळ्या पक्षावर केली.
पण या निर्णयासाठी उशीर
खरं तर
कमिटमेंट
झालाय का काका?
मनसेमध्ये सगळ्या
काही आहे का?
हा
गोष्टी खरं तर
या निर्णयासाठी उशीर झालाय का? किती वर्ष उशीर झालाय?
नाही, मला नाही वाटत उशीर झाला. एक प्रत्येक गोष्टीला वेळ असते, त्याप्रमाणे त्या वेळेला मी गेलेलो आहे.
नाही नाही धुरी साहेब.
माझ्या मनामध्ये काय असेल काय नाही आता ते तुम्हाला कसं कळणार ना. तर
कमिटमेंट देण्यात आली आहे का तुमच्या पक्षप्रवेशाला?
हे बघ कसं आहे माहिती आहे ना, कुठली अटी शर्तीवर जाणं ना हे मला पटत नाही.
2029चा काय उमेदवारी का काय?
त्याप्रमाणे मी ज्यावेळेला मनसेमध्ये पण प्रवेश केलेला, ते आम्ही आलो ज्यावेळेला साहेबांबरोबर, त्यावेळेला आम्ही कुठल्या साहेबांना अटी शर्ती नव्हत्या सांगितलेल्या की आम्हाला हे करा आम्हाला ते करा. सध्या राजसाहेबांनी जे दिलं ते आम्ही घेतलं.
दरम्यान निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधूंच्या पक्षांमधील बंडखोरी थांबत नसल्याने यावर आता ते काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.